अनेक लोकांना हे माहीत नसते की वृद्ध पुरुषांची जवळीक, ऊर्जा आणि आत्मविश्वास गमावण्यामागचे सर्वात मोठे कारण बेडरूममध्ये सुरू होत नाही. याची सुरुवात एका सुजलेल्या, संवेदनशील ग्रंथीच्या आतून होते, जिच्याकडे बहुतेक पुरुष कधीच लक्ष देत नाहीत आणि त्याबद्दल क्वचितच बोलतात. याच प्रोस्टेटबद्दल डॉक्टर प्रिया माहिती देत आहेत. त्या सांगतात की नैसर्गिक खाद्यपदार्थांची एक अशी श्रेणी आहे जी शतकानुशतके पुरुषांच्या प्रोस्टेटला शांतपणे बरं करत असते. तरीही बहुतेक डॉक्टर त्यांचा उल्लेख कधीच करत नाही. अधिक धक्कादायक गोष्ट म्हणजे यापैकी एक फळ जर योग्यरित्या खाल्ले तर केवळ 18 तासात सूज कमी करून आराम देण्यास सुरुवात करू शकते. डॉक्टर प्रिया या एक युरोलॉजिस्ट आणि पुरुष आरोग्यतज्ज्ञ आहेत, ज्यांना 60 वर्षांवरील पुरुषांना त्यांचे आरोग्य नैसर्गिकरित्या परत मिळवण्यासाठी मदत करण्याचा 20 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. त्यांनी जीवनातील प्रत्येक क्षेत्रातील रुग्णांसोबत काम केले आहे, उच्चपदस्थ अधिकाऱ्यांपासून ते निवृत्त सैनिकांपर्यंत, आणि त्यांनी स्वतः पाहिले आहे की कसे योग्य खाद्यपदार्थ सर्व काही बदलू शकतात. कोणतीही गोळी नाही, कोणतीही शस्त्रक्रिया नाही, फक्त निसर्गाचा हुशारीने वापर. डॉक्टर प्रिया सांगतात की रात्रीच्या लघवीला जाण्याच्या त्रासावर, लघवीच्या कमजोर प्रवाहावर किंवा जवळीक साधताना येणाऱ्या अडचणींवर उपाय म्हणून एखादे सप्लिमेंट नाही, तर स्वयंपाकघरात आधीपासूनच असलेली एखादी गोष्ट असेल तर काय होईल जर 5 सामान्य फळे प्रोस्टेटचा आकार कमी करण्याची, रक्तप्रवाह सुधारण्याची आणि पुन्हा पूर्वीसारखे ताजेतवाने वाटायला लावण्याची गुरुकिल्ली ठरली तर? या व्हिडिओमध्ये त्या विज्ञानाने सिद्ध केलेल्या 5 विशिष्ट फळांबद्दल सांगणार आहोत, जी सूज कमी करू शकतात, कार्यप्रणाली सुधारू शकतात आणि 60 नंतरच्या खऱ्या पुरुषार्थाला आधार देऊ शकतात. त्या सांगतात की पहिल्या क्रमांकाचे फळ कोणते आहे हे ऐकण्यासाठी थांबा, कारण शक्यता आहे की ते अनेकांनी आयुष्यभर खाल्लं असेल, पण ते प्रत्यक्षात काय करू शकतं हे कधीच कळलं नसेल. या प्रवासाची सुरुवात पहिल्या फळाने होते, एक लहान हिरवे पॉवर हाऊस, ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. तरीही प्रोस्टेटच्या आत खोलवर असलेली सूज शांत करण्यासाठी ते अविश्वसनीयपणे प्रभावी आहे. हे काही विदेशी नाही आणि शोधायला अवघडही नाही, किंबहुना ते स्वयंपाकघरात आधीपासूनच असू शकते. डॉक्टर प्रिया किवीबद्दल बोलत आहेत आणि ते आपल्या विचारापेक्षा जास्त महत्त्वाचे का आहे हे सांगतात. जेव्हा त्यांनी पहिल्यांदा प्रोस्टेटच्या समस्यांनी त्रस्त असलेल्या वृद्ध पुरुषांसोबत काम करण्यास सुरुवात केली, तेव्हा त्यांच्या लक्षात एक गोष्ट वारंवार येऊ लागली. सामान्य तक्रारी, रात्री वारंवार लघवीला जाणे, ओटीपोटात तो त्रासदायक दाब, लघवी सुरू करताना किंवा थांबवताना होणारा त्रास, या गोष्टी नेहमीच काहीतरी नाट्यमय कारणामुळे होत नव्हत्या. अनेक प्रकरणांमध्ये त्यांना एका गोष्टीमुळे गुपचूप प्रोत्साहन मिळत होते.
जुनाट सूज, प्रोस्टेटच्या आत ती मंद, शांत जळजळ जी वय, जीवनशैली आणि काळानुसार वाढते. त्यांना सर्वात रंजक गोष्ट आढळली की त्या सुजेशी लढण्यासाठी काही सर्वोत्तम उपाय औषधांच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये लपलेले नव्हते, तर ते आपल्या डोळ्यांसमोर होते. उदाहरणार्थ किवी फळ. डॉक्टर प्रिया भेटलेल्या बहुतेक पुरुषांना ते फळ एक आंबट, गोड, छोटे फळ वाटते, जे कधीतरी कापले जाते, कदाचित फ्रूट सॅलेडचा भाग म्हणून किंवा कदाचित फ्रीजमध्ये विसरलेले. पण किवी यापेक्षा खूप काही आहे. डॉक्टर प्रिया याला व्हिटॅमिन बॉम्ब म्हणतात. व्हिटॅमिन सीचा सर्वात समृद्ध नैसर्गिक स्रोतांपैकी एक. किवी एक अँटीऑक्सिडंट पंच देतो जो थेट तिथे जातो जिथे त्याची गरज असते, रक्तप्रवाहात, ऊतींमध्ये आणि हो, प्रोस्टेटमध्ये. व्हिटॅमिन सी एक उल्लेखनीय काम करते. ते पेशींच्या पातळीवर सूज नियंत्रित करते. हे त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसला निष्प्रभ करण्यास मदत करते जो प्रोस्टेट ग्रंथीला त्रास देतो आणि कालांतराने तिला सुजण्यास कारणीभूत ठरतो. हीच ती सूज आहे जी मूत्रमार्ग आणि मूत्राशयावर दाब टाकते, ज्यामुळे नेहमी लघवीला जाण्याची भावना येते, जरी तशी गरज नसली तरी. त्यांच्या 70तील रुग्णांनी त्यांच्या दिनक्रमात दिवसातून फक्त 2 किवी समाविष्ट केले आहेत आणि काही आठवड्यानंतर परत येऊन त्यांना सांगितले आहे की ते आता रात्रभर शांत झोपतात, ते कमी वेळा लघवीला जातात, त्यांना हलके आणि अधिक आरामदायक वाटते. एका गृहस्थाने त्यांना सांगितले, गेल्या कित्येक वर्षात पहिल्यांदाच मला असं वाटते की मी बाथरूमच्या फेऱ्यांमध्ये अडकून पडलेलो नाही. पण किवी फक्त व्हिटॅमिन सीवर थांबत नाही, ते फायबरने परिपूर्ण आहे, जे पचन आणि आतड्यांच्या आरोग्याला शांतपणे आधार देते. या दोन गोष्टी अप्रत्यक्षपणे प्रोस्टेटसह संपूर्ण शरीरातील हार्मोनल संतुलन आणि सुजेवर परिणाम करतात. आणि जेव्हा आतडे निरोगी असतात तेव्हा शरीर अधिक कार्यक्षम होते, हार्मोन्स स्थिर होतात, सूज कमी होते, प्रोस्टेटवरील ताण कमी होऊ लागतो. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे किवी सौम्य आहे. ते पोटाला त्रास देत नाही. ते शरीराशी सुसंवादाने काम करते. कोणतेही दुष्परिणाम नाहीत, कोणतीही कठोर प्रतिक्रिया नाही, फक्त मंद स्थिर उपचार. ते नुसतेच खाऊ शकता, स्मूदीमध्ये मिसळता येते किंवा नाश्त्यासोबत खाता येते. याचा आनंद कसाही घेतला तरी त्यात सातत्य ठेवणे महत्त्वाचे आहे. उपचार म्हणजे मोठे धाडसी प्रयत्न करणे नव्हे, तर दररोज शांतपणे घेतलेले छोटे निर्णय असतात, असं डॉक्टर प्रिया सांगतात. त्यांना कदम साहेब नावाचे गृहस्थ आठवतात, जे 60च्या सुरुवातीला त्यांना भेटायला आले होते. ते थकले होते, सतत लघवीला जाण्याच्या त्रासाने, कमजोर प्रवाहामुळे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक पुरुष म्हणून आपण हळूहळू कमी होत चाललो आहोत या भावनेने ते थकले होते. आता मला पूर्वीसारखं ताकदवान वाटत नाही डॉक्टर मॅडम, ते म्हणाले होते, ना माझ्या शरीरात ना माझ्या मनात. डॉक्टर प्रिया यांनी त्यांच्या जीवनशैलीचा आढावा घेतला आणि त्यांना एक साधा प्रश्न विचारला, तुम्ही तुमच्या पेशींना काय खायला घालत आहात?
हा एक असा प्रश्न आहे ज्यावर बहुतेक पुरुष विचार करत नाहीत, कारण प्रोस्टेटचे आरोग्य फक्त प्रोस्टेटपुरते मर्यादित नाही. हे शरीराच्या पेशींच्या पातळीवर संरक्षण करण्याबद्दल आहे आणि इथेच जांभूळ मदतीला येते. डॉक्टर प्रिया त्यांना अँटीऑक्सिडंट योद्धे म्हणतात आणि ज्या पुरुषांना केवळ कार्यक्षमताच नव्हे तर जीवनशैली, तर जीवनशक्ती परत मिळवायची आहे, त्यांच्यासाठी ही त्यांच्या सर्वात आवडत्या शिफारशींपैकी एक बनली आहे. जांभळे लहान असू शकतात, पण ती अँथोसायनिन नावाच्या संयुगाच्या गटाने अविश्वसनीयपणे समृद्ध असतात. हे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात, जी प्रक्रिया प्रोस्टेटला आतून वृद्ध आणि सुजवलेली बनवते. प्रत्येक वेळी जेव्हा मुठभर जांभळे खाल्ली जातात तेव्हा प्रोस्टेट पेशींना नुकसानीपासून वाचवण्यात मदत मिळते, जी अदृश्य झीज कमी होते, जी वय, खराब रक्ताभिसरण आणि जुनाट सुजेमुळे वाढत जाते. कदम साहेबांनी दररोज सकाळी त्यांच्या नाश्त्यामध्ये, जेव्हा हंगाम असेल तेव्हा, एक छोटी वाटी जांभळे खायला सुरुवात केली. 2 आठवड्यातच त्यांना काहीतरी सूक्ष्म पण अर्थपूर्ण बदल दिसला. ते रात्री जास्त जागे होत नव्हते, त्यांचं मन अधिक ताजेतवाने वाटत होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते त्यांच्या पत्नीसोबत, त्यांच्या शरीरासोबत आणि स्वतःसोबत पुन्हा उपस्थित असल्याचे अनुभवू लागले. त्यांनी नंतर डॉक्टरांना सांगितलं, मी कधीच विचार केला नव्हता की एक फळ एक पुरुष म्हणून माझ्या भावना बदलू शकते. हीच गोष्ट बहुतेक लोक विसरतात. जांभळे फक्त प्रोस्टेटला मदत करत नाहीत, ती मेंदूला, रक्तवाहिन्यांना आणि टेस्टोस्टेरॉनला मदत करतात. ते संपूर्ण खालच्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतात आणि त्या सुधारलेल्या रक्ताभिसरणाचा अर्थ आहे अधिक ऑक्सिजन, अधिक पोषक तत्वे आणि बाथरूम व बेडरूम दोन्हीमध्ये चांगली कामगिरी. शरीराला ज्याची खरोखर गरज आहे ते खाऊ घालण्याने एक मानसिक बदलही होतो. जेव्हा जांभळासारखे पदार्थ निवडले जातात तेव्हा शरीराला एक संदेश जातो, मी हार मानलेली नाही, मी अजूनही काळजी घेतो, मला अजूनही जिवंत वाटण्याची इच्छा आहे. आणि ही मानसिकता स्वतःच सर्व काही बदलण्यास सुरुवात करते. जांभळे साधी आहेत, स्वादिष्ट आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य. त्यांना रोजची सवय बनवली पाहिजे. कालांतराने वय आणि तणावाने जे काही शांतपणे नष्ट केले आहे ते पुन्हा तयार करण्यास ते मदत करतात. डाळिंबाबद्दल काहीतरी खूप प्रतिकात्मक आहे असं डॉक्टर प्रिया यांना वाटतं. कदाचित त्याची रचना तशी आहे, बाहेरून कठोर, पण एकदा उघडल्यावर ते शेकडो चमकणारे माणकांसारखे लाल दाणे प्रकट करते. हे त्यांना त्या पुरुषांची आठवण करून देते ज्यांच्यासोबत ते दररोज काम करतात. संयमी, कणखर, पण त्या बाह्यरूपाच्या आत अनेकदा शांत वेदना, दाब, अस्वस्थता आणि पुन्हा महत्त्वपूर्ण वाटण्याची एक तीव्र इच्छा असते. आणि जेव्हा प्रोस्टेटला पेशींच्या पातळीवर पुनर्संचित करण्याचा प्रश्न येतो तेव्हा डॉक्टर प्रिया अनेकदा त्यांच्या रुग्णांना सांगतात, हे ते फळ आहे जे तुम्ही विसरत आहात.
डाळिंब हे ट्रेंडी नाही, ते कालातीत आहे. शतकानुशतके याचा उपयोग प्राचीन औषध पद्धतीत पुरुष शक्ती पुनर्संचित करण्यासाठी केला जात आहे आणि आता आधुनिक विज्ञानही ते मान्य करत आहे. त्यात एलेजिक ॲसिड नावाचे एक संयुग असते, तसेच पॉलिफेनॉल नावाचे वनस्पती पोषक तत्वांचा एक वर्ग असतो, जो थेट प्रोस्टेट ऊतींचे संरक्षण आणि दुरुस्ती करण्यासाठी काम करतो. ही संयुगे फक्त रक्तप्रवाहात थांबत नाही, ती सूज, ऑक्सिडेटिव्ह नुकसान आणि अगदी हार्मोनल असंतुलनाला लक्ष्य करतात, जे वयानुसार ऊर्जा आणि कार्यक्षमता शांतपणे कमी करत असतात. त्यांचे एक रुग्ण गोपाळराव, 70तले एक सुतार, सततच्या प्रोस्टेटच्या सुजेमुळे आणि कमी टेस्टोस्टेरॉनमुळे त्रस्त होऊन त्यांच्याकडे आले होते. त्यांनी औषधे वापरून पाहिली होती, पण त्यामुळे त्यांना थकल्यासारखे आणि निस्तेज वाटत होते. डॉक्टर प्रिया यांनी एक सोपा उपाय सुचवला. दररोज सकाळी अर्धा ग्लास शुद्ध डाळिंबाचा रस. रस? त्या रुग्णाने भुवई उंचावून विचारले, फक्त रस? डॉक्टरांनी होकार दिला आणि फक्त 7 दिवस देऊन बघा असे सांगितले. दुसऱ्या आठवड्याच्या शेवटी त्या रुग्णाने असे काहीतरी सांगितले जे डॉक्टर प्रिया कधीही विसरणार नाहीत. मला फक्त तिथे बरे वाटले नाही, तर मला पुन्हा मी स्वतः असल्यासारखे वाटले. ही डाळिंबाची ताकद आहे. हे प्रोस्टेटच्या ऊतींमध्ये खोलवर पोहोचते आणि गोंधळ शांत करण्यास सुरुवात करते. कमी सूज, मूत्राशयावर कमी दाब, रात्री बाथरूमच्या फेऱ्या कमी आणि अनेक पुरुषांसाठी इच्छाशक्ती आणि सहनशक्तीत वाढ, जी त्यांनी अनेक वर्षात अनुभवली नव्हती. प्रोस्टेटच्या अलीकडे डाळिंब रक्ताभिसरण, प्रतिकारशक्ती आणि हार्मोन नियमनास समर्थन देते. मजबूत पुरुष आरोग्याचे 3 स्तंभ. आणि जरी दाणे खाणे थोडे किचकट असू शकते, पण रस ते सोपे करतो. फक्त खात्री करायला हवी की तो शुद्ध साखर न घालता आणि नियमितपणे घेतला जाईल. शरीरावर भार टाकण्याचा उद्देश नाही आहे, तर दररोज त्याला हळूवारपणे पोषण देण्याचा आहे. डाळिंबाचे सौंदर्य हे आहे की ते ताकद आणि कोमलता दोन्ही आणते. ते शरीरात पुन्हा स्थिर वाटण्यास मदत करते आणि स्वतःच्या त्या भागाशी जोडते जो कायमचा निघून गेला आहे असं वाटत होतं. डॉक्टर प्रिया त्यांच्या लहानपणीची एक आठवण सांगतात. प्रत्येक उन्हाळ्यात त्यांचे आजोबा हातात कलिंगडाची एक मोठी फोड घेऊन वरांड्यात बसायचे. तो रस त्या आजोबांच्या हातावरून खाली उघडत असे आणि ते पुन्हा एकदा लहान मुलासारखे हसायचे. तेव्हा डॉक्टर प्रिया यांना वाटायचं की हा फक्त एक गोड ताजा पदार्थ आहे. पण आता अनेक दशकांनंतर वृद्ध पुरुषांसोबत काम करणारी एक डॉक्टर म्हणून त्या याकडे वेगळ्या दृष्टीने पाहतात. ते साधं फळ ज्याला खूप कमी लोक सहजपणे गृहीत धरतात, ते खरं तर वाढत्या वयाच्या प्रोस्टेटसाठी निसर्गाच्या सर्वात शक्तिशाली मंत्रांपैकी एक आहे.
कलिंगड एखाद्या औषधासारखे स्वतःबद्दल ओरडून सांगत नाही. ते बाटलीत किंवा डब्यात येत नाही, पण त्या रसरशीत लाल गराच्या आत काहीतरी उल्लेखनीय आहे. लायकोपिन. हे तेच संयुग आहे जे टोमॅटोमध्ये आढळते. लायकोपिन एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे थेट प्रोस्टेटमधील सुजेला लक्ष्य करते आणि कलिंगड ते अशा प्रकारे पोहोचवते जे सौम्य, शरीराला हायड्रेट करणारे आणि शोषण्यास सोपे असते. त्यांचे प्रकाशराव नावाचे एक रुग्ण होते, 60च्या उत्तरार्धात असलेले एक मृदुभाषी गृहस्थ, जे त्यांच्या ओटीपोटातील सततच्या दाबाने आणि कमजोर, विसंगत मूत्रप्रवाहामुळे निराश होऊन त्यांच्याकडे आले होते. त्यांना अजून औषधं सुरू करायची नव्हती. डॉक्टरांनी त्यांना 2 आठवड्यांसाठी काहीतरी सोपे करून पाहण्याचा सल्ला दिला. दररोज दुपारी कलिंगडाची एक मोठी फोड. फक्त एवढंच, काही विशेष नाही, फक्त सातत्य. जेव्हा ते परत आले तेव्हा ते वेगळे दिसत होते, अधिक निश्चिंत, अधिक उत्साही. त्यांनी हसून म्हटले, मी फार अपेक्षा केली नव्हती, पण मला हलकं वाटते, कमी ओझं वाटते आणि मी रात्रभर शांत झोपतोय. कलिंगड फक्त थंडावा देण्यापेक्षा अधिक काम करते. ते शरीराला खोलवर हायड्रेट करते, मूत्रपिंडे स्वच्छ करते आणि ते विषारी पदार्थ बाहेर टाकते, जे अनेकदा मूत्रमार्गात सूज आणि जळजळ होण्यास कारणीभूत ठरतात. त्याच्या उच्च पाण्याच्या प्रमाणामुळे ते लघवीचा प्रवाह सुरळीत करण्यास मदत करते आणि अनेक पुरुषांना येणारा तो निराशाजनक थांबून थांबून लघवी होण्याचा अनुभव कमी करते. पण खरी जादू या गोष्टीत आहे की ते किती सूक्ष्मपणे रक्ताभिसरण वाढवते, केवळ ओटीपोटातच नाही तर संपूर्ण रक्तवाहिन्यांसंबंधी प्रणालीमध्ये. आणि सुधारित रक्ताभिसरणाचा अर्थ आहे उत्तम ऑक्सिजन पुरवठा, उत्तम हार्मोनल प्रवाह. डॉक्टर प्रिया सांगतात की त्यांनी पुरुषांना पुन्हा संवेदनशीलता, कार्यक्षमता आणि आत्मविश्वास मिळवताना पाहिले आहे. गोळ्या किंवा आक्रमक प्रक्रियेद्वारे नाही, तर संयम आणि नैसर्गिक पोषणाद्वारे. कलिंगड हेच दर्शवते. ते सौम्य पण प्रभावी आहे, परिचित पण त्याचे महत्त्व कमी लेखले जाते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा कलिंगडाची फोड खाल्ली जाईल तेव्हा हे जाणून घ्यायला हवे की आपण फक्त चवीला तृप्त करत नाही, तर आतून काहीतरी खोल, काहीतरी आवश्यक पुनर्संचित करत आहोत. आता जर कलिंगड उपचारांचे दार उघडत असेल तर पुढचे फळ जे पहिल्या क्रमांकावर आहे ते दार पूर्णपणे उघडते, असे डॉक्टर प्रिया म्हणतात. कारण बहुतेक पुरुष याला दररोजच्या स्वयंपाकघरातील एक सामान्य घटकापेक्षा जास्त काही मानत नाहीत. पण खरं तर हा प्रोस्टेट संरक्षण लायकोपिनचा ज्ञात असलेला सर्वोच्च स्रोत आहे आणि जेव्हा योग्यरित्या तयार केले जाते तेव्हा ते शरीरात एका दिवसापेक्षा कमी वेळेत काम करण्यास सुरुवात करू शकते. हे दुर्लक्षित लाल फळ कदाचित आपल्याकडे नेहमीच असलेले सर्वात शक्तिशाली साधन का असू शकते, हे डॉक्टर प्रिया स्पष्ट करतात. ज्यांना अजूनही आश्चर्य वाटते की इतकी साधी गोष्ट जी किचनच्या ओट्यावर शांतपणे पडून असते, तिच्यात इतकी विलक्षण उपचारशक्ती कशी असू शकते. टोमॅटो आकर्षक नाही, फार महाग नाही आणि तरीही जेव्हा प्रोस्टेटचा आकार कमी करण्याचा आणि पुरुषाची जीवनशक्ती पुनर्संचित करण्याचा प्रश्न येतो तेव्हा तो बाकीच्यांपेक्षा खूप पुढे आहे. डॉक्टरांनी अनेक वर्ष अभ्यासांचे पुनरावलोकन केले.
रुग्णांशी बोलले आहेत आणि वास्तविक परिणाम पाहिले आहेत आणि प्रत्येक वेळी टॉमॅटोच अव्वल ठरला. का? कारण त्यात लायकोपिनचे प्रमाण सर्वाधिक असते, एक असे पोषक तत्व जे फक्त सूज कमी करत नाही, तर ते प्रोस्टेटच्या पेशींना दीर्घकालीन नुकसान आणि अनावश्यक वाढीपासून सक्रियपणे वाचवते. पण इथे ते रहस्य आहे जे बहुतेक पुरुषांना माहीत नाही. टोमॅटोची शक्ती तेव्हाच अनलॉक होते जेव्हा तो शिजवला जातो. टोमॅटो गरम केल्यावर लायकोपिन 4 पटीने अधिक शोषले जाते, ज्यामुळे टोमॅटो सूपचा एक साधा वाडगा किंवा टोमॅटो पेस्टचा एक चमचा एका औषधी जेवणात बदलतो. त्यात थोडे ऑलिव्ह ऑइल टाकल्यास पुरुष शरीरासाठी निसर्गाच्या सर्वात शक्तिशाली उपचार संयोजनापैकी एक तयार होते. त्यांना त्यांचे एक सर्वात वयस्कर रुग्ण माधवराव आठवतात, एक 82 वर्षीय शेतकरी. त्यांना आता औषधांवर अवलंबून राहायचे नव्हते आणि ते सतत लघवीसाठी जागे होण्याला कंटाळले होते. म्हणून त्यांनी एक सोपा उपाय केला. त्यांनी दररोज सकाळी टोमॅटो सूपचा एक गरम कप पिण्यास सुरुवात केली, अगदी जसं त्यांची आई बनवायची तसंच. 2 आठवड्यांनंतर ते डॉक्टरांच्या ऑफिसमध्ये चेहऱ्यावर हास्य घेऊन आले आणि म्हणाले, डॉक्टर मॅडम, मला असं वाटतंय जणू काहीतरी पुन्हा सुरू झालंय. हीच तर टोमॅटोची खासियत. ती फक्त अन्न नाही, ते हार्मोन्ससाठी, रक्ताभिसरणासाठी आणि पुरुषार्थासाठी इंधन आहे. कालांतराने ते प्रोस्टेटमधील सूज कमी करण्यास, मूत्रप्रवाह सुधारण्यास आणि अगदी शक्ती आणि वारंवारता वाढवण्यास मदत करतात. कारण ते जादुई आहेत म्हणून नाही, तर कारण ते शरीराला स्वतःला दुरुस्त करण्यासाठी आवश्यक साधने देतात. टोमॅटो व्हिटॅमिन सी, के आणि पोटॅशियमने देखील समृद्ध असतात, जे सर्व रक्तदाब, प्रतिकारशक्ती आणि ऊतींच्या दुरुस्तीस मदत करतात. पण सर्वात मोठा प्रभाव लायकोपिनचा असतो. म्हणूनच डॉक्टर प्रिया 60 वर्षांवरील प्रत्येक पुरुषाला याभोवती एक सवय तयार करण्यास प्रोत्साहित करतात. आणि आता जेव्हा या सामान्य फळाची ताकद माहिती झाली आहे, तेव्हा खरा प्रश्न हा आहे की जेव्हा त्याला इतरांसोबत एकत्र केले जाते तेव्हा काय होते? जेव्हा किवी, जांभूळ, डाळिंब, कलिंगड आणि टोमॅटो हे सर्व एकत्र काम करतात तेव्हा शरीर कोणत्या प्रकारचा बदल अनुभवू शकते? उत्तर फक्त एका फळात नाही आहे. उत्तर या गोष्टीत आहे की या फळांचा उपयोग ताकद, आत्मविश्वास आणि जीवनशक्तीचा पाया पुन्हा रचण्यासाठी कसा केला जातो. जे इथपर्यंत पोहोचले आहेत त्यांनी एक दीर्घ श्वास घ्यावा आणि काहीतरी महत्त्वाचे जाणून घ्यावे, असे डॉक्टर प्रिया यांना वाटते. त्या म्हणतात, तुमच्या शरीराने तुमच्यासमोर हार मानलेली नाही, अजिबात नाही. प्रत्येक वेदना, बाथरूमची प्रत्येक रात्रीची फेरी, तुमच्या ताकदीबद्दल किंवा तुमच्या पुरुषार्थाबद्दल तुमच्या मनात आलेली प्रत्येक शंका ही फक्त चिन्हे आहेत. चिन्हे की तुमचे शरीर आधार मागत आहेत, शरणागती पत्करत नाही. आज या व्हिडिओमध्ये जे काही सांगितले गेले आहे ते केवळ सिद्धांत नाही, हा वास्तविक, नैसर्गिक, सिद्ध झालेला आधार आहे, ज्याची प्रोस्टेटला कदाचित अनेक वर्षांपासून गरज होती.
किवी सुजेशी लढण्यासाठी शक्तिशाली व्हिटॅमिन सी आणि फायबर आणते. जांभूळ अँटीऑक्सिडंट प्रदान करतात, जे प्रोस्टेटचे रक्षण करतात आणि मेंदू तेज करतात. डाळिंब पेशींना पोषण देते आणि हार्मोन्स नियंत्रित करण्यास मदत करते. कलिंगड शरीराला हायड्रेट करते आणि लायकोपिनचे एक अद्वितीय रूप प्रदान करते, जे मूत्रमार्गावरील ताण कमी करते. आणि टोमॅटो, विनम्र, परिचित आणि ज्याचे महत्त्व खूप कमी लेखले जाते, सूज कमी करण्यासाठी आणि आतून रक्ताभिसरण पुनर्संचयित करण्यासाठी क्रमांक 1चे फळ आहे. यापैकी काहीही शोधायला अवघड नाही. कोणालाही डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनची गरज नाही आणि तरीही जेव्हा सातत्याने वापरले जाते तेव्हा ते एक असा तरंग प्रभाव निर्माण करू शकतात जो एखादी व्यक्ती कसे अनुभवते, कसे झोपते, कसे चालते आणि जीवनातील सर्वात खाजगी क्षणांमध्ये कसे उपस्थित राहते हे सर्व बदलून टाकतो. डॉक्टर प्रिया सांगतात की त्यांनी हा प्रवास शेकडो पुरुषांसोबत केला आहे, काही तरुण तर काही 80च्या घरातले, आणि त्यांच्या अनुभवानुसार उपचार नेहमीच एका गोळीने सुरू होत नाही. कधीकधी तो फळाच्या एका तुकड्याने, एका चांगल्या नाश्त्याने आणि मी अजूनही काळजी घेण्यास पात्र आहे यावर विश्वास ठेवण्याच्या एका निर्णयाने सुरू होतो. त्यामुळे आता निवड प्रत्येकाची स्वतःची आहे. सर्वांनी विज्ञान ऐकले आहे, कथा ऐकल्या आहेत आणि जर यापैकी फक्त एक फळ जरी मनाला भावले तर तिथूनच सुरुवात करावी. पुढचा अध्याय कदाचित पुढच्या घासाने सुरू होईल. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या एका मित्रासोबत शेअर करा. धन्यवाद.